गावाला आतापर्यंत मिळवून दिला एक कोटी पंचवीस लाखाचा निधी. वसमत विधानसभेतील मार्डी येथे सी सी रोड वीस लक्ष रुपये असलेले रोडचे उद्घाटन आज वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडले. मार्डी या गावातील विविध विकास कामासाठी जसे की पांधन रस्ते असतील, मनरेगामधून कामे असतील, असे एकूण मिळून एक कोटी पंचवीस लक्ष एवढा मोठा निधी मार्डी गावाला आमदार राजूभैया नवघरे यांनी मिळवून दिला आहे. याबद्दल आमदार राजू नवघरे यांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीने आभार देखील मानण्यात आलेले आहे व पुढील भावी जीवनासाठी त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहे. यावेळी प्रकाश शेळके पॅनल प्रमुख, चांदूजी सोनाजी सरपंच, बाबारावजी मन्नेवार उपसरपंच, साहेबराव नरोटे, पांडुरंग नरोटे, विष्णू खंदारे, तानाजी घोडके, नागोराव पवार, साहेबराव घुगे सुडे, मुरलीधर नरवटे, गणेश नरवटे व समस्त गावकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन आमच्या इथे मार्डी इथे वीस लाखाचे सी सी रस्त्याचे उद्घाटन करण्यासाठी समजा आले होते. आणि
ती भेट आहे याच्या आधी
हं? याच्या अगोदर समजा एक पाच सहा वेळेस आलेले आहेत आमदार. कामाचा बी काय अडचण नाही समजा सगळ्या गोष्टी. एक कोटी एक कोटी पंचवीस लाख इतका आम्ही निधी मार्डी गावामध्ये आणलेला आहे मनरेगाच्या अं अंतर्गत.
योजना सांगून
आभार मान.
त्याबद्दल आमदार साहेबाचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने आमदार साहेबाच्या सोबत राहण्याची, हां, आमदार राजूभैया नवघरे यांच्या सोबत राहणार आहेत.
आमदार राजू नवघरे, हां, यात कोणती मात्र तीळ मात्र शंका नाही आहे.
हं.
पुढचे भावी आमदार तेच राहतील.